वीरा किती क्यूट दिसू राहिली. कोणाचा चष्मा आहे? कोणाचा आहे ग?
बस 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 दाजी, लय नका बस.
पुढं नका ना केस घेऊ, साईडला छान दिसत होते उलट ते.
हा ना. ते वरचं कोंबडा करा.
घ्या साईडला.
आम्ही मागच्या वेळी डी मार्टला नव्हतं गेलो का? ते म्हणायचे मला चष्माच घे, मग मी घेतला होता.
उलट तुम्ही त्याचे केस अजून हेच गळून दिले.
सुंदर.
किती छान दिसते.
हा ना, सुंदर.
व्यवस्थित द्या करून ते केस.
आधी किती छान के होती केस तिचा कोंबडा.
त्या बाय. कुठं घेऊ कोण नाही कपाळाशी अशा मागं छान दिसते. घेतला काढून.
हिचे दोन
ए, लावायला जाईन डोळ्यात घाली ना.
अय्या अय्या.
कसली क्यूट दिसते वीरा तू. डोळ्यात गेला असत.
सुंदर.
किती माकडं ते चष्मा लावून.
किती माकडं ते.
सुंदर. एवढ्या किती चष्मा असून एक अंदाज कर.
त्याच्या 100 एक असतील नाही.
कुठं गेला का चष्मा? कुठं गेला का?
कुठं आली तू? कुठं आली? मावशीच्या घरी आली? हं? मावशीच्या घरी आली? लाज येते? हा, कशी शांत बसली, कसं कळत बाई शांत राहावा है ना?
खाली पळते का? आपण नाही पळणार ना.
नाही, आता मावशीला दाखवायचंय.
खाली नाही जायचंय ना?
मावशीला दाखवायचंय तिला.
Bye bye.
दाखव कसं चालून दाखव, चालून दाखव.
काही नाही, काही नाही.
मावशीला चालून दाखव.
कशी चालते तू?
चालून दाखव.
बाहेर नाही जायचं हा?
चालून दाखव ना, चालून दाखव ना, दाखव ना मावशीला चालून दाखव ना.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, उभी राहा.
कशी उभी राहते तू?
दाखव, उभी राहून दाखव.
चल भूया बाहेर.
काकाला स्माइल.
जरा बेल्ट लावला तू डोक्याला. अयो, किती छान छान दिसत, लय छान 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 दिसत. इकडे तरी सपनाचा स्वयंपाक आज काय?
मटन.
आज हे बोकड्याचं आहे ना?
बोकडा, बोकड्या.
बोकड्याचं मटन.
मसाला भाजायचं काम चालू.
No no no. तर या ठिकाणी मस्त असं मटन शिजू राहिलंय आता आणि त्याला आपण आता काय टाकणार आहे? शिजायला टाकणार आहे ना?
येस.
हे काय म्हणते याला? पिवळं ना, पिवळं बनवायला उकड उकड उकड. आता त्यात खलासनी पावडर आणि मीठ टाकलंय मी.
फिरू.
हा, फिरवा इकडं. मसाला. भाकरी चालू आहे आता, भात.
भाकरी करायची आता.
डीमार्टला जायचं बाहेर, त्याच्यामुळे लवकर.
काय म्हटली तसं?
दोन्ही राधीने आमचा दुपारचा एक प्लॅन फिस्कटवलाय, त्याच्यामुळे आता आम्हाला फक्त डीमार्टला जायचंय, नाही तर आम्ही जाणार होतो फिरायला.
उद्यान पाहायला जाणार धर बाई.
उद्यान.
ए, तू एवढे येड्यावानी करते, मला खाली पाडून देशील. बघितलं कशी करते?
बाई बाई, हे बघ. अयो.
तू काय
सपूचा खुराक बघा काय काय मित्रांनो.
तिला भात झाला का?
बदाम, काजू.
भात आणते.
अरे, मी दोन्ही काजूच घेतले, बदाम.
काजू बदाम काय म्हणू के लाल म्हणू के.
हा, अरे चार आयटम, त्याच्यामुळे खाऊन खाऊन चालले गालवर पोरीचे.
ते दे, हेच खुराक लावले आता आणि
हे खाल्ल्याला चांगला असतो म्हणून खात असतो.
कॅल्शियम वाढत आहे ना?
बघा, तू बघ खाते.
मनुका छान.
हा, छान छान.
फर्स्ट टाइम मनुकाची टेस्ट घेतली आज, आहे ना गं?
छान आहे.
खात पप्पा खरंच जेवण वाटते असं काय मी बी खायचं. आहे का हो?
काय करते वीरा तू? अय वीरा, काकाच मोबाईल. अयो अयो, काय करते? हा? गाडीत कोण तिकडेच आहे. गाडीत माणसं तर पाहिजे ना.
काय माहिती, पोरांना माझ्या मोबाईलच लय आवडते.
काकाचा मोबाईल आहे तो.
बोलता पाहिजे ना कशी मारी ती.
काकाचा आहे.
घरी पण गेलो ना, देवान सगळे मोबाईल सोडून देतो, पप्पा तुमचा मोबाईल.
चलो हो मम्मी का ए ए चला.
हा, बरोबर.
रोज पाहता मी व्हिडिओ.
कसं आहे सांगा.
घेशील बोटाचे मोठे. डॉक्टरला ना बुलेट घाला आतमध्ये.
राहू दे, राहू दे, काय नाही. आपण काढायला लागू.
गाडी पुढून तर काढावं लागेल ना.
डर बरं याला.
चाल विरू.
मध्ये खेळून येऊ थोडं काय.
मोबाईल घेईन का?
हिरोईन माझी.
तर आता आलोय आम्ही गावामध्ये आणि लय दुकट दुकट दिसू राहिलं, काच हे असल्यामुळे दिसू राहिलं काय ना जळगाव. आणि वीरा जरा चिडचिड करू राहिले आज. काय आलं रे?
तिला काढायचा बाहेर हात.
काय येडी बिडी झाली? काचच लावून घेत. ची डिझाईन भारी बनवलेली.
हॉटेल.
हॉटेल आहे ना? हा, हे भारी बनवलेलं आहे. घ्यायचंय पहिलं सांग तुला. वीरू, काय घ्यायचंय तुला? हा बरोबर. वीरा खुश झाली. काय असू नाही तर नसू. बस मला एवढं भारी फिरायला भेटला.
त्याचे पप्पा.
हाय, आणलंय त्याला.
आमचं बी काढा ना थोडा.
वीरा, कुठं जायचंय तुला? वीरा, हे सपू मावशीने दिलं सोडून तिला. ए हा.
चला, आपण फिरू हा.
भार्गव दादा, भार्गव दादा, भार्गव, ए कुठं चालला तू? कुठं चालला? जरा काय घ्यायचं तुला? कुठं घेतली का तू खजूर?
नाही. घरी आहे तशी अजून. वासाच होतो नाही.
अर्धा डबा.
हे खजूर चांगले पण.
चांगलं आहे, पण घरी आहे उरलेलं. घ्यायचे असेल घ्या. घरी होते आहे ना अजून.
घ्यायचं का?
घरी आहे पण याची हे पहा ना, गॅरंटी वॉरंटी किती.
गॅरंटी वॉरंटी नाही, न्यू माल आहे. केवढला बसते? एक 349.
329.
आपल्याला घ्यायची घरी आहे. घरी घ्यायची घ्या. काय घेतलं मम्मीना? मम्मीना फक्त मी एक बॅट घेतली, मच्छर बॅट, आणि 4 कप घेतलेले काचेचे. अजून इकडे शोध राहिले. नको तो नको. ए, उडल हा एखादा. ही फोडल बिडल एखादा. तिकडं डिनर सेट आहे. डिनर सेट बघा का?
हा, चाळणी घेऊ ना इकडं. इकडं चाळणी घेऊ ना.
मोठी घे ती, बाहेर खाली नच घेऊ साईजला. न घेऊ मग एखादी घेईल की. किती किंमत? उलटी कर. याच्या जवळ धरा म्हणलं. हे काय करता रे तुम्ही? ए, छोटे मोठे क्या कर रहे? अय्यो, काय करते रे बब्बू? हे मारशी ना.
बोट चमटम बोट, बाकी काही नाही.
लगेच मागं लागतो. हा? तुमची शॉपिंग फक्त डायपरची झाली. बघा आम्ही किती शॉपिंग केली बघा.
तुम्ही बॅग.
हा.
बॅग बॅग शॉपिंग पुढं असते ना.
वीरासाठी घेणारच आहे.
उचल जरा, उचल ना, उचल ना.
आमचं असाच भार्गवचं रेड कलर.
हे कोणतं घ्यायचं वीरा? हे घ्यायचं तुला? हे घ्यायचं?
आमचं रेड कलर.
तर फ्रेंड, सगळी शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही गाडीत पण आलोय. पप्पाची कोल्ड्रिंक्स वगैरे टाकली गाडीमध्ये. स्लाइस आहे, माझा आहे, मिरिंडा आहे. त्याच्यानंतर इकडं बाकीचं इकडं मम्मीच्या चपला, कप, वीराचा गॉगल. वीरा, तुझा गॉगल पण आणलाय. कुठे गेली वीरा? तर चलो.
भार्गव, भार्गव आणि वीरा आहे ना, आज शेवटच्या दिवशी भांडणं करू राहिले. उद्या जायचंय तर आज भांडणं चालू आहे दोघांचे.
रोजच करू राहिले आल्यापासून.
फक्त आल्यावर एकच दिवस झलक दाखवली भार्गव. काय रे भार्गव? हा, आम्ही जाणार आहे बाबा उद्या बरं का वीराला घेऊन. हा भार्गव, ए भार्गव, वीरा जाणार आहे उद्या. हा, दोन कडाला दोन बसले, एक वरती एक खाली. आणि इकडं बनवलेलं आहे मस्त असा फ्राय मटन. त्याच्यानंतर इकडं बनवलेली भाजी मटन. तो फ्राय कसं काय झालं? कसले ताटले?